ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा अभ्यास सहजपणे आपल्या बंधू भगिनींना करता यावा, म्हणजे त्यातून निघालेले निष्कर्ष आपल्या बंधू भगिनींना सहजरित्या समजावेत, यासाठी मी क्रमशः आपल्या शेअर बाजारातील कंपन्यांचे क्रमशः 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे व्हिडिओ बनवत आहोत. तर मी IOC म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका भगिनींनी NCC ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या भगिनींचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आपण आज NCC ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी NCC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे NCC व NCC ही कंपनी कन्स्ट्रक्शन इन्फ्रास्ट्रक्चर ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, NCC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत rail Vikas, ITD cementation, GR infra, PNC Infratech, Man infra, KNR infra, Ashoka Buildcon. तर मित्रांनो, NCC ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. त्यापैकी किंवा तुम्हाला कोणत्या हव्या असेल त्या कंपनीचे नाव कमेंट करा, त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा मी व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. मित्रांनो, आज दिनांक आहे 7 ऑगस्ट 2025 व आज NCC ह्या कंपनीच्या शेअरची किंमत आहे 222 रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो. मित्रांनो, NCC ह्या कंपनीचा 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर सुमारे 13 महिन्यातील त्या कंपनीची शेअरची म्हणजे एका शेअरची जास्तीत जास्त किंमत किती झालेली तो म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक लो. तर NCC ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 330 रुपये व 52 वीक लो आहे 170 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्षे मागं गेल्यास NCC ह्या कंपनीचा एक शेअर्स 136 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास NCC ह्या कंपनीचा एक शेअर्स 29 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षाची लो प्राईस NCC ह्या कंपनीच्या शेअरची होती 18 रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर NCC ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 13,962 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला, तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, NCC या कंपनीला 2025 साली 858 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 735 करोड रुपयाचा निव्वळ नफा झाला होता. 2023 साली 635 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 492 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 281 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात जे शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचे मालक कोणते कोणते घटक किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, NCC ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य जनता.
तर त्यांच्याकडे 40.64% शेअर्स आहेत. मित्रांनो, त्याच्यानंतर सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे तो म्हणजे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 22.11% आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार घटक आहे DII, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांच्याकडे NCC ह्या कंपनीचे 17.49% शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा 12.70% आहे. तर मित्रांनो, NCC ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, NCC ह्या कंपनीला 2021 साली 281 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत जाऊन 2025 साली 858 करोड रुपये झालेला आहे. मित्रांनो, त्यामुळेच NCC ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी जो 136 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 29 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 18 रुपयाला मिळत होता, तोच NCC ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 222 रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर NCC ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी 136 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 29 रुपये गुंतवले असते आणि 10 वर्षातला म्हणजे मागील 10 वर्षातली लो प्राईस जर बघितली तर ती 18 रुपये. तर त्या किमतीला जर तो शेअर्स घेतला असता तर ते जे आज करंट व्हॅल्यूला 222 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात 18 रुपये किंवा कमीत कमी 18 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही आपण शेअर्स घेऊ शकतो. तर समजा आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर 18 रुपये गुंतवले असते तर ते जे आज करंट व्हॅल्यूला 222 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय आहे, तर NCC ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे काय, तर प्रमोटर, DII, FII यामध्ये जो बसत नाही तो उरलेला घटक म्हणजे पब्लिक, म्हणजे सामान्य जनता असती. तर ते कोणत्याही बातम्यांवर ही असे विश्वास ठेवून ते शेअर्स खरेदी करत असतात. तर त्यांचा हिस्सा 40.64% आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा गुंतवणूकदार घटक जो असतो प्रमोटर, तर त्यांचं होल्डिंग, प्रमोटर म्हणजे त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा हा सर्वात जास्त असणे गरजेचं असतं, तेव्हा ती कंपनी उत्तम समजली जाते. तर NCCमध्ये प्रमोटर होल्डिंग हे 22.11% आहे. कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते उत्तम कंपनी होण्यासाठी, परंतु NCCमध्ये ते फक्त 22.11% आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो? NCC ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असली तरी शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग ही अत्यंत कमी आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, NCC company ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, NCC या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी NCC ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपण जे सध्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व त्याच्या निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. म्हणजे काय, तर त्या शेअर म्हणजे काय पासून शेअर बाजारासाठी मानसिकता कशी असावी, तसेच शेअर बाजारासाठी काय काय गोष्टींची गरज असते, याचे क्रमशः आपण व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.